Smart Solapurkar नमस्कार. मी आत्ता आहे ग्रामीण पोलीस दलाच्या मैदानावर. या ठिकाणी पोलीस भरतीची तयारी सुरू आहे. आपण पाहतो राज्यभरातून आलेले तरुण या ठिकाणी पोलीस भरतीच्या अनुषंगानं बसलेले आहेत आणि आत्ता गोळाफेक सुरू आहे. गोळाफेकीनंतर यांचं शंभर मीटर आणि रनिंग चेक केलं जाणार आहे. त्याची तयारी करण्यात आलेली आहे जिल्हा प्रशासनाच्या वतीनं, जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीनं पोलीस अधीक्षक अ, शिरीष सरदेशपांडे, अ, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर आणि अ, home D Y S P Kuri madam ह्या इथं ठाण मांडून आहेत. या ठिकाणी अ, जे अधिकारी आहेत अ, तंबूमध्ये आहेत, या मैदानावर लक्ष ठेवून आहेत आणि अ, कॅमेरे लावण्यात आलेले आहेत. अ, जे मुलं पळत आहेत, गोळाफेक करतायत, पूर्ण त्यांचं चित्रीकरण केलं जात आहे. या ठिकाणी आता हे जे धावणार आहेत त्यांच्यासाठी ही लाईन घेण्यात येते. आपण पाहतोय तयारी सुरू आहे. अ, पांढरं लाईन मारण्यात येते, त्याच्यावरून मुलं त्या अ, पाच एका वेळेला पाच मुलं धावणार आहेत. सोलापूर ग्रामीण आस्थापनावर एकूण पंच्याऐंशी पदं आणि चालक चालक पोलीस पदाची नऊ पदं भरण्यात येणार आहेत आणि राज्यभरामध्ये आज या अ, पोलिसांची भरती सुरू आहे. काही ठिकाणी अ, पावसामुळं ही भरती प्रक्रिया पुढे ढकलण्यात यावी अशी मागणी करण्यात आली होती. राज्यात अ, वर्धा, नाशिक या ठिकाणी पाऊस झाल्यामुळं ग्राउंडवर पाणी साचलेलं आहे. त्या ठिकाणची भरती पुढं ढकलली असण्याची शक्यता आहे. सोलापुरात आत्ता उन्हाचं वातावरण आहे, अधूनमधून पाऊस येतो आहे. प्रत्यक्ष अ, जो या ठिकाणी ग्राउंडवरचं हे आहे, गोळाफेक असेल किंवा रनिंग असेल, त्याला उशीर झालेला आहे. ही मुलं सकाळ पहाटेपासून बसलेली आहेत. या मुलांना अगदी पहाटे या ठिकाणी बोल बोलवण्यात आलं होतं. आत्ता गोळाफेकीनंतर यांचं रनिंग चेक केलं जाणार आहे आणि मग पुढील प्रक्रिया होणार आहे. अ, सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या माध्यमातून ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. अ, एकूण अ, या अ, पदांसाठी, पोलीस शिपाई पदासाठी एकूण चार हजार तीनशे त्रेपन्न अर्ज आलेले आहेत. याच्यामध्ये अ, जे पुरुष आहेत ते तीन हजार तीनशे एकोणसाठ पुरुषांनी अर्ज केलेत, तर अ, नऊशे सदोतीस महिलांनी अर्ज केलेले आहेत. याच्यामध्ये जे आहेत ते छप्पन्न माजी सैनिकांनी अर्ज केलेला आहे, तर एक तृतीयपंथी महिलांनी सुद्धा यासाठी अर्ज केलेला आहे. अ, ही भरती प्रक्रिया सुरू आहे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्या नेतृत्वाखाली. सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या मैदानावर काय काय तयारी करण्यात आली हे आता मी तुला तुम्हाला दाखवतोय. या ठिकाणी अतिशय उत्सुकतेने लोक बाहेरून पाहत आहेत कशा पद्धतीने भरती प्रक्रिया सुरू आहे किंवा मैदानाची चाचणी काय सुरू आहे. लोक त्या ठिकाणी थांबलेले आहेत, पाहत आहेत ग्राउंड कशा पद्धतीनं सुरू आहे. पावसाचा अंदाज घेऊन या ठिकाणी अ, प्रशासनाने मुरूम टाकलेला आहे सकाळी आणि मुरूम टाकून रोलर फिरून लेवल करून घेतले आहे आणि रोलर आणि जे सी बी याच ठिकाणी मैदानावर ठेवण्यात आलेला आहे. जर पाऊस आला तर पुन्हा एकदा मैदान तयार करण्यासाठी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाऊस आल्यानंतर झाकण्यासाठी ही अ, ताडपत्री, पांढऱ्या रंगाची ताडपत्री तयार ठेवण्यात आलेली आहे. पाऊस आला तर अचानक लगेच ह्यांचे जे अ, पोलीस आहेत ते लगेच मैदानाला झाकतील अशा पद्धतीने ही तयारी करण्यात आलेली आहे. पोलीस अधीक्षक ग्रामीण यांच्या वतीनं पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू आहे.
Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.